नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे आपलं यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Mohit motivated exam channel. आज आपण बघणार आहोत Maha TET म्हणजेच महाराष्ट्र राज्य शिक्षक पात्रता परीक्षा 2025 रोजी होणाऱ्या पेपर 1 आणि पेपर 2 विभागामधील बालमानसशास्त्र आणि अध्यापनशास्त्र या विषयावरील काही महत्त्वाच्या उपपत्त्या. चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. ही उपपत्ती आहे अध्ययनविषयक उपपत्त्या. म्हणजे काय, तर व्याख्या आहे. अध्ययन म्हणजे काय, का केले जाते, कसे केले जाते यासंबंधी अनेक मानसशास्त्रज्ञांनी प्रयोग केले, निष्कर्ष काढले व ते व्यवस्थितरित्या मांडले व स्पष्टीकरण केले, याला अध्ययन उपपत्ती असे म्हणतात. अध्ययन उपपत्तीचे तीन प्रकार पडतात. ते तीन प्रकार आहेत. एक आहे सहचर्यवादी उपपत्ती, ज्ञानात्मक उपपत्ती आणि तिसरी आहे आधुनिक उपपत्ती. तर यातलं पहिलं बघूया आपण सहचर्यवादी उपपत्ती. सहचर्य उपपत्तीचे सहा भाग पडतात. पहिला आहे प्रयत्न प्रमाण उपपत्ती, अभिजात अभिसंधान उपपत्ती. प्रयत्न उपपत्ती आहे ही थॉर्नडाईकची आणि अभिजात अभिसंधान उपपत्ती आहे पॅवलोची, साधक अभिसंधान उपपत्ती आहे स्किनरची आणि वर्तनवादी उपपत्ती आहे वॉटसनची, सानिध्य उपपत्ती आहे ग्रुंथीची आणि पद्धतशीर वर्तन पद्धती म्हणून हल ओळखले जातात. त्यानंतर आहेत ज्ञानात्मक उपपत्ती. ज्ञानात्मक उपपत्तीचे परत सहा भाग पडतात. पहिला आहे समाकारवादी मर्मदृष्टी उपपत्ती ही कोहलर आणि कोफकाची आहे. अध्ययन अनुदेशन उपपत्ती आसुबेल यांची, क्षेत्रीय उपपत्ती कर्ट लेविन यांची. तर ब्रुनर हे अध्ययनविषयक ज्ञानात्मक उपपत्तीसाठी ओळखले जातात. गॅग्ने श्रेणीबद्ध उपपत्ती प्रसिद्ध आहे. टॉलमन यांची संकेत अध्ययन उपपत्ती ही जगप्रसिद्ध आहे. त्यानंतर आहे आधुनिक उपपत्ती. आधुनिक उपपत्तीचे तीन भाग पडतात. पहिले आहे प्रभुत्व संपादन उपपत्ती ही डॉक्टर ब्लूम यांची आहे. सामाजिक निरीक्षणात्मक उपपत्ती अडबल बांडोरा आणि प्रतिमान माहिती प्रक्रिया करण्यासाठी वापरली जाते. तर ही होती अध्ययनविषयक उपपत्त्या. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, कॉमेंट्स करा, जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.